मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये मोजणीदार यांनी साक्षीसाठी येणे किती महत्त्वाचे आहे दाव्यामध्ये हे पाहिलेले आहे. तर त्या दाव्यामध्ये मोजणीदारांना साक्षीसाठी कसे बोलवावे, बोलवण्यासाठी काय करावे या आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मोजणीदार यांना साक्षीसाठी कसे बोलवावे जाते? जेव्हा आपण शासकीय मोजणी करतो आणि त्या मोजणीमध्ये आपल्याला जमिनीत शेजारच्या शेतकऱ्याने अतिक्रमण केले आहे असे दिसून येते, त्यावेळी त्या अतिक्रमित क्षेत्राचा कब्जा मिळण्यासाठी आपण दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करतो. मोजणी नकाशा सिद्ध करण्यासाठी मोजणीदार यांना न्यायालयामध्ये साक्षीसाठी येणे आवश्यक असते. ज्यांनी दावा दाखल केला त्यांनी साक्ष झाल्यानंतर त्यांच्यातर्फे साक्षीदार म्हणून माननीय न्यायालयाकडे आपण मोजणीदार यांना साक्षीदार म्हणून साक्षी समन्स काढावे. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया असा अर्ज देऊ शकतो. त्या अर्जाप्रमाणे मोजणीदार यांना माननीय न्यायालय साक्षीसाठी बोलवतात, समन्स काढतात म्हणजेच नोटीस काढतात व तारीख नेमतात. त्या तारखेला मोजणीदार यांनी त्यांच्या कार्यालयातील मोजणी नकाशा, मोजणी रिपोर्ट व इतर सर्व त्या प्रकरणातील कागदपत्रे घेऊन साक्षीसाठी यावे लागते. मोजणीदार यांनी नोटीस मिळूनही मोजणीसाठी साक्षीसाठी मान्य न्यायालयामध्ये आली नाहीत तर वादी हे त्या मोजणीदार यांना जामीनपात्र वॉरंट काढावे असा अर्ज देऊ शकतात. त्यांची बजावणी झाल्यानंतर सुद्धा मोजणीदार साक्षीसाठी कोर्टात येत नसतील तर मोजणीदार यांच्या विरुद्ध अजामीनपात्र वॉरंट काढावे असा सुद्धा अर्ज देता येतो. त्याच्या बजावणीमध्ये मोजणीदार यांना न्यायालयात येऊन ते वॉरंट रद्द करावे लागते. कोणतेही शासकीय किंवा अधिकारी असेल व त्यांना एखादे शासकीय कागद तयार केलेला असेल, त्यांच्या सिद्धतेसाठी मान्य न्यायालयामार्फत वरीलप्रमाणे प्रोसिजर केली जाते आणि ते न्यायालयामध्ये आल्यानंतर त्यांची साक्ष घेऊन तो कागद किंवा ती दस्त सिद्ध करून घेतला जातो. आपल्या मोजणीच्या केसमध्ये जर मोजणीदार येत नसतील, त्यांना समन्स मिळूनही हजर राहत नसतील तर आपण समक्ष भेटून त्यांना विनंती करावी, त्यांना कोर्टाच्या तारखेची माहिती द्यावी, त्यांना विनंती करावी की आपण जर हजर राहिला नाही तर आमच्या मोजणीचा नकाशा आम्ही सिद्ध करू शकणार नाही, सिद्ध करून घेऊ शकणार नाही. त्यामुळे आपण हजर राहून जी मोजणी केली आहे त्याप्रमाणे जबाब द्यावा. मोजणीचा नकाशा सकृतदर्शनी जरी आपणास आपल्या बाजूने दिसत असला तरी त्यामध्ये अनेक त्रुटी पण असू शकतात. आपण काही गोष्टी या न्यायालयामध्ये त्या नकाशाचा अर्थ काढून सिद्ध करून घ्यावे लागतात, तरच कोर्टात आपली केस सिद्ध होऊ शकते. म्हणून कधीही अतिक्रमण क्षेत्र परत मिळण्याचा मिळवण्याचा दावा केला तर मोजणीदार यांची साक्ष झाल्याशिवाय स्वतःचा पुरावा बंद करू नका, अन्यथा आपल्याला अतिक्रमित क्षेत्र परत मिळणार नाही व आपला दावा नामंजूर होऊ शकतो. अशाच प्रकारची नवनवीन माहिती, कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप आपण जर कोर्ट कचेरी या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी या ऑफिशियल इंस्टाग्राम व Facebook पेजला फॉलो करा. धन्यवाद.